जीव धोक्यात घालून करावा लागतोय प्रवास, पुलाची उंची वाढवण्याची ग्रामस्थांची मागणी. अहिल्यानगर तालुक्यातील वाळकीसह परिसरातील कामरगाव, भोरवाडी, अकोळनेर, सारोळा, कासार, अस्तगाव, पिंपळगाव, कवडा, खडकी आदी गावात सोमवारी दिनांक 15 सप्टेंबर पहाटेपासून झालेल्या जोरदार पावसामुळे वालुंबा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं नदीवरील पूल, लेंडी ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेल्यामुळं सोमवारचा आठवडे बाजार असल्यानं भाजी विक्रेते, व्यापारी, ग्राहक यांचं मोठे हाल झाले. जीव धोक्यात घालून पाण्यातून वाट काढत त्यांना प्रवास करावा लागत होता. राळेगण, गुंडेगाव, वडगाव, तांदळी, राळेगण म्हसोबा, देऊळगाव सिद्धी येथील अनेक प्रवासी काही काळ अडकून पडले होते. वासुंबा नदीवरील लेंडी ओढ्यावरील दोन्ही पुलांची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वाळुंबा नदीला मागे मंगळवार दिनांक 27 मे रोजी पहिल्याच पावसात महापूर आला होता. यामध्ये गाळेधारकांचं, व्यावसायिकांचं, शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यावेळेसही पुलाला मोठं भगदाड पडलं होतं. तात्पुरती पुलाची मलमपट्टी करून वाहतूक सुरू करण्यात आली होती. आताही या पावसात पुलाला मोठे भगदाड पडले. सन 2017 मध्ये असेच मोठे नुकसान झालं होतं. शालेय विद्यार्थी, प्रवासी यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं पुलाची उंची वाढवावी, नदीपात्रातील पूर नियंत्रण रेषेच्या आतील अतिक्रमित काढण्यात यावीत, ग्राम सचिवालयाची धोकादायक झालेली इमारत, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येते आहे. वाळकी, तालुका अहिल्यानगर येथील सोमवारी झालेल्या पावसामुळे लेंडी नदीला पूर आला होता. यावेळी जीव धोक्यात घालून प्रवास करताना प्रवासी.